कार्यकर्त्यांची भेट व्हावी म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये आणि या नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांनी केलेलं जे काम आहे हे कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. जो साहेबांचा रेकॉर्ड असेल, स्वतःचाच रेकॉर्ड यावेळेस ते तोडतील आणि प्रचंड मताने निवडून येतील. आणि नवी मुंबईमध्ये आपली जी बेलापूरची जागा आहे, ज्यावर मंदाताई म्हात्रे आपले उमेदवार आहेत, त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढते आहे. आपले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि मला विश्वास आहे की या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि 100% निकाल नवी मुंबईचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असणार आहे. अपनी हैसियत क्या है ये आपको भी समझ में आ जाएगी. हे जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, आप भी अपनी ताकत अजमा लो, आपकी हैसियत क्या है ये आपको समझ में आ जाएगा. ज्या दिवशी 23 तारखेला प्रचंड मताने आपली जागा निवडून येईल, त्यावेळी निश्चितपणे बंडखोरांचं तोंड देखील छोटंसं झालेलं असेल. मात्र आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, जनसुराज्य अशी एक मोठी युती आपली आहे. आपली लहुजी शक्ती सेना आहे. आपल्या युतीच्या कामावर आपण फोकस करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ही जागा निवडून आणायची आहे. आता मी जरी इथे सभेला आलो नसलो तरी मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो, विजयी सभेला मी निश्चितपणे येईन आणि विजयी सभा आपलं सरकार बनवूनच आपण घेऊ, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि इतक्या रात्री आपण सगळे लोक या ठिकाणी या बैठकीकरता उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि माध्यमांच्या बंधूंना पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही बघून घ्या, ही सभा नाही, ही आमची अंतर्गत बैठक आहे. ती घराच्या आतमध्ये आहे, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी नाही. त्यामुळे आम्ही कुठल्याही आचारसंहितेचं उल्लंघन केलेलं नाही, हे पुन्हा एकदा बिंबवून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Prabodhandisha News. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.